अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे नारळी पौर्णिमा, म्हणजे पौर्णिमा प्रारंभ आजपासून झालेला आहे. खरं तर पौर्णिमा उद्याची ग्राह्य धरली जाते. आता पौर्णिमा ही आज दुपारी 2:12 सुरू झालेली आहे, तर ती उद्या 9 तारखेला दुपारी 1:24 असणार आहे. तर आता बघा, ही श्रावण महिन्यातली पौर्णिमा आहे, त्यामुळे या पौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे. आता या पौर्णिमेला आपल्याला भगवान विष्णूंची अति उच्च कोटीची सेवा करायची आहे, ती म्हणजे सत्यनारायण सेवा. बरेच जण दर पौर्णिमेला ही सेवा करतात, परंतु ज्यांना काही कारणामुळे दर पौर्णिमेला शक्य होत नाही, दर महिन्याच्या पौर्णिमेला ज्यांना काही कारणामुळे शक्य होत नाही, त्यांनी श्रावण महिन्यातली ही जी पौर्णिमा आहे ती अजिबात चुकवू नका. या पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायण सेवा करायचीच आहे. बघा, कितीही कामं असू द्या, काहीही असू द्या, परंतु या पौर्णिमेला सत्यनारायण सेवा चुकवू नका, कारण की ही श्रावण महिन्यातली पौर्णिमा आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र हा महिना आहे आणि जरी आपल्याला दर पौर्णिमेला शक्य होत नसेल ना, तर या पौर्णिमेला जरी तुम्ही ही सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला त्या सेवेचं फळ खूप जास्त पटीने मिळणार आहे. तर आता ही सेवा खरं तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. सत्यनारायण सेवेने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहत असतो, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय भगवान विष्णूंची सेवा आहे आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीला बोलवावं लागत नाही, ती आपसुकच तिथे येते आणि तिचा वास तिथे अखंड राहत असतो. म्हणून लक्षात घ्या की ही श्रावण महिन्यातली पौर्णिमा आहे, त्यामुळे नक्की सगळ्यांनी ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी या पौर्णिमेपासून 5, 7, 11, 21 सत्यनारायण तुम्ही करू शकता संकल्पयुक्त. जर तुमच्या डोक्यावर खूप जास्त कर्ज वाढलेलं आहे, तुम्हाला कुठलाही मार्ग सापडत नाहीये, लक्ष्मी प्राप्तीचा कुठलाही मार्ग तुम्हाला सापडत नाही, अशा वेळेस तुम्ही उद्याच्या पौर्णिमेपासून सत्यनारायण सेवा संकल्प तुम्ही करू शकता. मग तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता, 5, 7, 11, 21 तुमच्या इच्छेनुसार. तर बघा, तुम्हाला उद्या प्रदोष काळामध्ये सत्यनारायण सेवा करायची आहे, सत्यनारायणची तुम्हाला पूजा मांडायची आहे. आता सत्यनारायण कसं करावं, फार काही खर्च लागतो का, तर असं अजिबात नाही. आपण घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण सत्यनारायण सेवा करू शकतो. आणि खरंच सांगते, गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की दर महिन्याच्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायण घडलंच पाहिजे. पण आपल्याला काही कारणामुळे ते बऱ्याच जणांना शक्य होत नाही. ज्यांना शक्य होतं त्यांनी अवश्य करावं, पण काही कारणामुळे प्रत्येकाला शक्य होईलच असं नाही. पण ज्यांना शक्य होत नाही इतर पौर्णिमेला करणं, त्यांनी या पौर्णिमेला नक्की करण्याचा प्रयत्न करा. घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण ही सेवा करू शकतो. कशी करायची आहे ते बघा. आता उद्याची जी काही पौर्णिमा तिथी आहे ती सूर्याने पाहिली आहे, त्यामुळे दिवसभर पौर्णिमा ग्राह्य धरली जाते. त्यामुळे बघा, तुम्ही उद्या संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये, तुम्हाला प्रदोष काळ म्हणजे कुठला, तर 5 ते 7च्या दरम्यान तुम्हाला ही सेवा करायची आहे. जास्तीत जास्त 7:30 7:45 पर्यंत ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता ही सेवा कशी करायची आहे ते बघा.
यासाठी सर्वात आधी तुम्हाला पूजा मांडणी करावी लागते. घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा मांडणी करून ही सेवा करू शकतो. कशी करायची आहे ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे. त्या चौरंगावर तुम्ही पांढऱ्या रंगाचं, पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं तुम्ही वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण की कुठलीही सेवा आपल्याला अग्निदेवाच्या साक्षीने करायची असते, म्हणून सर्वात प्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर सत्यनारायण भगवानचा जो फोटो असतो तो तुम्हाला तिथे ठेवून घ्यायचा आहे आणि प्रत्येकाकडे तो असेलच, जर तुमच्याकडे नसेल तर नक्कीच घेऊन या आणि तो फोटो छोटा का असेना पण तो फोटो आपल्याला अवश्य पूजेमध्ये पाहिजे आहे. तर तो फोटो तुम्हाला त्या चौरंगावर ठेवायचा आहे. त्यानंतर त्या फोटोच्या समोर तुम्हाला कलश मांडायचा आहे. कलश मांडताना खाली तुम्हाला गव्हाची रास करायची आहे. त्यावर तुम्हाला तांब्याचा तांब्या, जर तुमच्याकडे तांब्याचा तांब्या नसेल तुम्ही स्टीलचा सुद्धा तांब्या घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला एक सुपारी, एक नाणं, हळद कुंकू अक्षर तुम्हाला टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला 5 विड्याची पानं घ्यायची आहेत किंवा तुम्ही आंब्याचे सुद्धा पाने 5 घेऊ शकता. त्यावर तुम्हाला एक ताम्हण ठेवायचं आहे. ताम्हण म्हणजे काय, तांब्याचं जे ताट आहे आपलं, आपण देवासाठी जे ताट वापरतो त्याला ताम्हण म्हणतात. ते ताम्हण तुम्हाला ठेवायचं आहे. जर ताम्हण तुमच्याकडे नसेल तुम्ही स्टीलचं ताट किंवा डिश तुम्ही ठेवू शकता. तर त्या ताटामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदळावर तुम्हाला आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला ठेवून घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही आधी अभिषेक सुद्धा करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून 11 वेळेस जप करून तुम्ही पाण्याने किंवा दुधाने तुम्ही त्या मूर्तीवर अभिषेक करू शकता आणि ती मूर्ती तुम्हाला तिथे तामणावर ठेवायची आहे, तांदळावर. आता बघा, त्या कलशाच्या अगदी समोरच तुम्हाला 3 विडे मांडायचे आहेत. तर 3 विडे तुम्हाला मांडायचे आहेत. विड्याची 2-2 जोड पानं तुम्हाला तिथे ठेवून घ्यायची आहेत. त्यानंतर त्यावर तुम्हाला एक एक नाणं आणि एक एक सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. पहिली जी काही सुपारी आहे विड्याच्या पानावर आपण ठेवली ती गणपती बाप्पांसाठी असते, जी आपल्या उजव्या हाताला येते. मधली जी काही सुपारी आहे ती आपल्या कुलदेवीची असते. त्यानंतर तिसरी जी काही सुपारी आहे ती वरुण देवासाठी असते. गणपती बाप्पा, कुलदेवी आणि वरुण देवाची आपण त्या सुपारी स्वरूपात पूजा करत असतो. आता बघा, अशा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर पूजा मांडणी करून झाल्यावर सगळ्यात प्रथम जी आपण गणपती बाप्पांचा जो विडा आपण ठेवलेला आहे, जी सुपारी आपण ठेवलेली आहे, त्या सुपारीला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, धूप दीप ओवाळायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, मी तुम्हाला धूप दीप ओवाळत आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवीची तुम्हाला पूजा करायची आहे. कुलदेवीच्या सुपारीला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर वरुण देवाची तुम्हाला पूजा करायची आहे, त्यांना सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि तसं म्हणायचं आहे. त्यानंतर आता बघा, जो सत्यनारायण भगवानचा जो फोटो आपण ठेवलेला आहे त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षर तुम्हाला त्या फोटोला वाहून घ्यायचे आहेत, फुले अर्पण करायची आहे, तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. त्यानंतर जी कलशावर आपण बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे त्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अष्टगंध तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुळस तुम्ही अर्पण करू शकता, फुले अर्पण करू शकता.
तर अशी एकदम साध्या सोप्यापणे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आता ही पूजा मांडणी करून झाल्यावर तुम्हाला जी सत्यनारायण कथेची जी पोथी आहे ती तुम्हाला वाचायची आहे. त्या पोथीमध्ये 5 अध्याय असतात आणि ही पोथी आपली 20 ते 25 मिनिटांमध्ये वाचून होते. तर ही पोथी तुम्हाला वाचायची आहे. आता बघा, ही पोथी तुम्हाला कुठे मिळेल? तर आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये पण तुम्हाला ही पोथी मिळेल किंवा कुठल्याही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला ही पोथी सहज मिळून जाईल, काहीच हरकत नाही. तर ही पोथी तुम्हाला आणायची आहे. या पोथीमधले तुम्हाला 5 अध्याय वाचायचे असतात. आता पोथी वाचून झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य म्हणून तुम्हाला तिथे शिरा दाखवायचा आहे. शिरा करायचा आहे तुम्हाला साजूक तुपामध्ये छान, आणि तो तुम्हाला तिथे नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना तुम्हाला तिथे सगळ्यात प्रथम पाण्याने चौकोन करून घ्यायचा, भरीव चौकोन. त्यावर तुम्हाला तिथे नैवेद्याची जी वाटी आहे शिऱ्याची ती तुम्हाला ठेवायची आहे. त्याभोवती तुम्हाला पाणी फिरवून घ्यायचं. त्या नैवेद्यावर तुळशीपत्र असणं अत्यंत आवश्यक आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, पाणी फिरवल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे ओम प्राणाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं तुम्हाला म्हणत म्हणत तो नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा असतो. आता नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर बघा, तुम्हाला हा प्रसाद फक्त तुमच्या घरातल्या व्यक्तींनीच खायचा आहे, बाहेरच्या व्यक्तींना हा प्रसाद द्यायचा नाही. त्यामुळे आपल्या घरातल्या व्यक्तींना पुरेल किंवा वाया जाणार नाही एवढाच तो तुम्ही शिऱ्याचा प्रसाद करा आणि तेवढाच तुम्हाला तिथे ठेवायचा आहे आणि तुमच्या घरातल्या व्यक्तींनाच तुम्हाला तो प्रसाद म्हणून द्यायचा असतो. जे पौर्णिमेला सत्यनारायण आपण करतो त्याचा प्रसाद बाहेरच्या व्यक्तींना आपल्याला द्यायचा नाही, लक्षात घ्या. तर अशामध्ये तुम्हाला ही पूजा मांडणी आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तुम्ही सत्यनारायण भगवानची आरती करू शकता. सगळ्यात आधी गणपती बाप्पांची आरती करायची, त्यानंतर सत्यनारायण भगवानची तुम्ही आरती करू शकता, त्यानंतर कुलदेवीची तुम्ही आरती करू शकता. तर अशा पण तुम्हाला या आरत्या करायच्या आहे. स्वामींची तुम्ही आरती करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला आरती करायची आहे आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता बघा, तुम्हाला जर संकल्पयुक्त 5, 7, 11, 21 हे सत्यनारायण तुम्हाला उद्यापासून करायचे असतील तर सेम याच पद्धतीने पूजा मांडणी फक्त पहिल्या दिवशी, आता तुम्ही जर उद्या पूजा मांडणी करणार बरोबर, आणि तुम्ही जर संकल्पयुक्त 5, 7 इथून पुढे जर हे सत्यनारायण सेवा तुम्ही चालू ठेवली, तुम्ही संकल्प केला तर तुम्हाला पूजा मांडणी तुम्ही उद्या मांडणारच आहात. त्यामुळे तुम्हाला रोज रोज पूजा मांडणी मांडायची गरज नाही आहे. पूजा मांडणी तुम्हाला तीच ठेवायची आहे. फक्त जेव्हा त्यातले पाणी खराब होतात किंवा कलशातलं तुम्ही पाणी बदलू शकता. तुम्हाला जेव्हा असं वाटतं की ते पाणी खराब झालेलं आहे कलशामधलं, तेव्हा तुम्ही ते कलश काढून फक्त तो तुम्ही ते पाणी तुम्हाला झाडांना टाकायचं आहे. त्यामुळे तुम्ही पाणी परत पुन्हा भरून ठेवू शकता किंवा ती विड्याची जी काही पाने आहेत, जे आंब्याची पाने आहेत कलशामधले, ती तुम्ही काढू शकता, तिथे तुम्ही नवीन पाणी ठेवू शकता. फक्त तुमची सेवा होईपर्यंत तुम्ही पाणी बदलू शकता. बाकी तुम्हाला ती जी काही पूजा मांडणी आहे ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे.
त्याचबरोबर रोज तुम्हाला अगदी थोडासा का होईना तुम्हाला रोज नैवेद्य म्हणून शिरा तुम्हाला बनवायचा आहे आणि त्याच्याचबरोबर रोज तुम्हाला ही सत्यनारायण कथेची पोथी वाचायची आहे आणि रोज तुम्हाला सत्यनारायण भगवानची आरती करायची आहे. सेम याचपर्यंत तुम्हाला रोज सेवा करायची आहे तुमची संकल्पयुक्त सेवा पूर्ण होईपर्यंत. आणि खरंच सांगते, या सेवेचे अनेक सेवेकरांना अनुभव आहे. लाखोंचं कर्ज या सेवेने कमी झालेलं आहे, लक्षात घ्या. खूप ताईदांचे अनुभव आहेत या सेवेचे, तुम्हालाही अनुभव आलेले असतील. खरंच खूप सुंदर सेवा आहे आणि उद्याच्या पौर्णिमेला ही सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. ज्यांना संकल्पयुक्त करणं शक्य होणार नाही त्यांनी उद्याच्या दिवशी म्हणजे उद्याच्या पौर्णिमेला तरी तुम्ही ही सेवा अवश्य करा. ज्यांना संकल्पयुक्त करणं शक्य आहे 5, 7, 11, 21 त्यांनी संकल्पयुक्त करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला खूप सुंदर अनुभव या सेवेचे येतील आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहील. नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर चला, एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नव्या विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.